आज आपण आलो आहोत पुण्यातील Pashan येथे असलेल्या ग्राम संस्कृती उद्यान येथे. ग्राम संस्कृती उद्यान हे एक ग्रामप्रतीक उद्यान आहे, म्हणजे एक अशा प्रकारचे थीम पार्क जिथे पारंपरिक मराठी भारतीय गावाच्या जीवनाचा अनुभव, त्यांची संस्कृती, पद्धती, वस्ती, व्यवसाय, गावातील शाळा, बाजार, Patil Wada यासारख्या गोष्टींचे पुनरुज्जीवन केले आहे. इथे आल्यानंतर तुम्हाला सर्वात आधी तिकीट काढायचे आहे. लहान आणि मोठे याप्रमाणे वेगवेगळे तिकीट दर आहे. तिकीट काढून आपल्याला पुढे जायचे आहे. पुढे जाताना समोर आपल्याला महाद्वार दिसतो, ज्यावर शिवाजी महाराज आणि त्यांचे मावळे दिसतात. या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर आपण थेट पोचतो ते या गावात. नंदी बैल म्हणजे श्री शंकराचे वाहन. या नंदीचे प्रतीक म्हणून धष्टपुष्ट बैलाला सजवून वाजत गाजत गावात आणले जाते. त्या नंदी बैलाचे दृश्य इथे पाहायला मिळते. सापांचा सण म्हणून ओळखल्या जाणाऱ्या नागपंचमीचा सोहळा इथे आपल्याला दिसतो. गारुडी आपल्या नागासोबत इथे आलेला दिसतो. पूर्वी वैद्याकडे जाऊन नैसर्गिक पद्धतीने उपचार घेतले जात असत. त्याच उपचार पद्धतीचे हे दृश्य. शुभकार्य आणि अडचणींचे निवारण याची उत्तरे शोधण्यासाठी ज्योतिषाची भेट याचे हे उदाहरण. पूर्वी गावात अशा पद्धतीचे सोनाराचे घर आणि दुकान असे. पहाटे पहाटे वासुदेवाचे गाणे हे आता याच गावात पाहायला मिळते. किराणा साहित्याचे अशा प्रकारे हे दुकान इथे आहे. मोबाईलच्या युगात गावातील पार नाहीसा झाला आहे. वयस्कर व्यक्तींची ही खास जागा जिथे गप्पा गोष्टी केल्या जात असत. पूर्वी बँकेची उणीव हे सावकार भरून काढत असत. सावकाराचे हे घर इथे दाखवले आहे. उत्सव म्हटला की खूप आनंद होत असे आणि प्रत्येक सण एकत्र येऊन साजरे केले जात असत.
ग्रामीण उद्योग आणि कष्टाचे दर्शन करून देणारा हा लाकडी घाण्याचा व्यवसाय इथे दाखवला आहे. असे अनेक व्यवसाय लोक गावातच करत असत. पूर्वी गावातल्या लोकांची तंटामुक्ती, महत्त्वाचे निर्णय आणि इतर गोष्टी पंचांच्या समोर होत असत. अशी पंचायत आपल्याला इथे दिसते. महिलांसाठी महत्त्वाचे असलेले कासाराचे घर आपण या गावात पाहू शकतो. एकंदरीत समृद्ध गाव कसे असते हे इथे दिसते. लग्न समारंभ म्हणजे अतिउत्साहाचा प्रसंग असत. हेच लग्न आपण इथे पाहू शकतो. आपल्या कित्येक पिढ्या अशाच झाडाखाली शिकून मोठ्या झाल्या आहेत. याला झाडाखालचे शिक्षण म्हणत असत. या गावात आपल्याला सर्व लोक सुखाने नांदत असल्याचे दिसते. ग्रामीण जीवन अगदी उत्तम पद्धतीने इथे दाखवले आहे. कीर्तनकाराचे कीर्तन ऐकत आणि अध्यात्माचे धडे घेत गावची लोक आपला वेळ घालवत असत. लहानपणी पाहिलेली कडक लक्ष्मी आता विस्मरणात गेली आहे.
शिल्पकार, अत्तार, मिठाईवाले आणि डबेवाले हे सर्व या गावात आपल्याला पाहायला मिळतात. येथील प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक व्यवसाय, प्रत्येक भूमिका गावाला पूर्णत्व देते. प्रत्येक व्यक्तीचे महत्त्वाचे योगदान इथे आपल्याला पाहायला मिळते. समाजातील विविध पैलू इथे आपल्याला पाहायला मिळतात. कोणी जनावरे चारताना दिसते तर कोणी शेतात काम करत असलेली दिसते. गावातल्या संस्कृतीबरोबरच वन्यजीव सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. हे सर्व वन्यजीव पाहिल्यानंतर आपण पोचतो ते गावच्या पाटलांच्या घरी म्हणजेच पाटीलवाड्यात. पूर्वी गावोगावी असे वाडे आपल्याला पाहायला मिळत. गावची प्रतिष्ठित व्यक्ती म्हणून या पाटलांची ओळख असे. असे वाडे भव्य आणि गजबजलेले असत. वाड्यात घराच्या मंडळींसोबत जनावरे सुद्धा अगदी प्रेमाने राहत असत. हा पाटीलवाडा अगदी जिवंत असल्यासारखे भासतो.
वाडा पाहून बाहेर पडल्यावर आपल्याला घरे दिसतात ती घोंगडी बनवणारे, पिंजारी, तांबट आणि लोहार यांची. शेतात राबणारे शेतकरी, ढोर वळणारे, न्हावी, इस्त्रीवाला, धोबी, चांभार, खाटीक, कुंभार आणि बुरुड अशा सर्व लोकांची आपल्याला घरे आणि त्यांची जीवनशैली दिसते. गाव कसे असते, गावातील लोक कशी राहतात या सर्व गोष्टी इथे तुम्ही पाहू शकता. इथला आठवडी बाजार तर अतिशय सुंदर आहे. विक्रेते आणि ग्राहक यांनी ही बाजारपेठ गजबजलेली दिसते. गाव म्हणजे एक कुटुंबासारखी जागा, जिथे लोक एकमेकांच्या सोबत राहतात, एकमेकांना मदत करतात. इथे शेतकरी, कारागीर, दुकानदार, शिक्षक असे अनेक व्यवसाय एकत्र येऊन जीवन चालवतात.
इथे नर्तिका आपल्याला नृत्य करताना दिसतात. पुढच्या बाजूला दसरा म्हणजे काय हे इथे दाखवले आहे. गावातला निसर्ग, मातीचा वास, परंपरा, सण, उत्सव आणि माणुसकी हे सगळं गावचं खरं सौंदर्य आहे. थोडक्यात काय, गाव म्हणजे साधेपणा, आपुलकी, निसर्ग आणि संस्कृतीचं सुंदर मिश्रण. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की कमेंट करून सांगा आणि आपण अजून चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.